शहरात सध्या विविध शैक्षणिक संस्थांकडून स्नेहसंमेलन धामधूम सुरू आहे. शहरातील सुप्रसिद्ध अशा Little Flower Convent हायस्कूलचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात शुक्रवारी सायंकाळी संस्थेच्या मैदानावर पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्रणिती शिंदे यांनी विद्यार्थ्यांना आणि उपस्थित पालकांना ऑनलाईन मार्गदर्शन केले.
सिस्टर डिमेलो, सिस्टर सिलीन आणि सर्व LFCचे पालक, सर्व स्टुडंट्स, सर्व टीचर्स, सगळ्यांना माझं गुड इव्हनिंग, नमस्कार. मी आज, सॉरी, मी कमिट केलं होतं सिस्टर सिलीनला, पण मी कोल्हापुरात कार्यक्रमासाठी आले आणि मला खूप उशीर होतो यायला, म्हणून मी सगळ्यांची क्षमा मागते. पण LFCच्या कोणत्याही कार्यक्रमाला बोलवणं हे माझ्यासाठी खूप मोठा प्रेस्टीज आहे. आणि Sister, I thank you very much for inviting me for today's event, but I am very sorry that I could not be there, but I promise you that I will make up for it. तुम्ही सगळे पालक आणि सगळी मुलं तुम्ही LFCमध्ये तुमच्या मुलांना पाठवता. LFC आणि सेंट जोसेफ हे आपल्या सोलापुरातले अतिशय डिसिप्लिन्ड असे इन्स्टिट्यूट्स आहेत, शाळा आहेत. आणि मी सर्व सिस्टर्स आणि सर्व फादर्सचे मनापासून आभार मानते की तुम्ही सोलापुरात तुमची संस्था अतिशय चांगल्या पद्धतीत चालवत आहात. आमच्या सगळ्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीत शिक्षण आणि महत्त्वाचं म्हणजे डिसिप्लिन देत आहात. अनेकदा माझ्याकडे आम्ही खासदार आमदार म्हणून अनेक पत्र तुम्हाला देत असतो की खूप रांग लागत असते आमच्या ऑफिसच्या बाहेर की आम्हाला ह्या वर्षी LFCमध्ये आमच्या मुलांसाठी ॲडमिशन पाहिजे. आणि म्हणून ह्या सगळ्या सिस्टर्स आणि फादर्स एवढ्या प्रेशर खाली काम करतात, तरीही एवढ्या चांगल्या पद्धतीत डिसिप्लिन, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्तबद्ध शिक्षण आपल्या मुलांना देत असतात.
यावेळी शहरातील अनेक दिग्गजांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. तदनंतर सिस्टर अन्सेलना, व्यवस्थापक सिस्टर सॅलिन, प्राचार्य sister Celine, doctor Nitin Baldwa, doctor Diana Diwakar, Samar Karikar या सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी समाज प्रबोधनपर नाटिका, पर्यावरणाचे रक्षण कशा प्रकारे करायचे, पर्यावरणाची सुरक्षा कशी राखावी या संदर्भात संगीत नृत्य नाटिका सादर केली. सोबतच विद्यार्थ्यांनी नृत्ययात्रा ही संकल्पना सादर केली. त्यामध्ये महाराष्ट्राची लावणी, तमिळनाडूचे भरतनाट्यम, आसामचा बिहू, राजस्थानचे नृत्य, पंजाबचा भांगडा नृत्य, गुजरातचे गरबा नृत्य, सिनेमातील गाणे याद्वारे सादर केले. विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी अलेक्स अँड AI ही संकल्पना नृत्याद्वारे मांडण्यात आली. शाळेतील जवळपास 1000 विद्यार्थ्यांच्या चमूने आपला सहभाग नोंदवत आपल्या कलागुणांना वाव दिला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक आणि सेवकांनी, विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
Shine your light, shine your light to see. I'm walking with my lantern, my lantern is walking with me. I'm walking with my lantern, my lantern is walking with me. I'm walking with my lantern, my lantern is walking with me.
मैं खाई रहा हूँ दाल बट्टी विद केर संगरी विद चूरमा लड्डू, बहुत स्वादिष्ट.
Now, that's fattening. You need to exercise and walk like an Egyptian.
Why an Egyptian? Alle balle, alle balle. Walk like a camel instead. Walk like a pot carrier who crossed the desert with a tower of pots on their head.
निमुडा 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 निमुडा, ताजा ताजा छोटा छोटा सा निमुडा लाई दो.
Rajasthan reminds me one of the natural beauty of the desert, a flourishing tourism industry, and the palaces of the kings a long time ago. The Pink City Jaipur leaves one awestruck.
Alle balle, alle balle, alle balle. Everything is made of red sandstone.